नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मे महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो याविषयी जाणून घेणार आहोत. जर तुमचा जन्म कोणत्याही वर्षाच्या मे महिन्यात झाला असेल तर अशा व्यक्ती ह्या आकर्षक व लोकप्रिय असतात. अशा व्यक्तींना गर्दीत ओळखणं सोपं असतं, कारण यांचं आकर्षण व्यक्तिमत्व सगळ्यांचं लक्ष वेधून घेतं. या व्यक्ती स्वभावाने राजसी असतात. त्यांच्या त्याग करण्याची प्रवृत्ती प्रबल असते. थोड्या निष्काळजी व सनकी पण असतात. एकदा जर एखादी गोष्ट यांनी करायचं ठरवलं तर ते केल्याशिवाय राहत नाहीत. यांना प्रत्येक गोष्ट ही शाही अंदाजात हवी असते, पण याची अपेक्षा हे नेहमी दुसऱ्यांपासून करतात. जर यांना घर स्वच्छ हवं असेल तर त्या व्यक्ती दुसऱ्यांकडून अपेक्षा करतात की त्यांनी हे काम करावं. घरात ह्या व्यक्ती कितीही अस्तव्यस्त असतील पण बाहेर यांची एक वेगळी पर्सनॅलिटी असते. यांचं ड्रेसिंग सेन्स खूप चांगलं असतं. नेहमी सुंदर दिसावं असं यांना आवडतं. या व्यक्तींना आपल्या पर्सनल गोष्टी गुप्त ठेवणं पसंत असतं. यांना दुसऱ्यांना गोष्टी सांगणे आवडत नाही. कोणत्याही वाईट परिस्थितीला या सहजरित्या सोडवतात. यामुळे जीवनात खूप सफलता मिळवतात, तसेच मान सन्मान देखील मिळवतात. कोणाचीही मदत करण्यास मागे राहत नाही. मोठ्या मनाच्या ह्या व्यक्ती असतात. यांच्यावर आपण आरामशीर विश्वास ठेवू शकतो. या व्यक्ती दुसऱ्यांच्या हाला हा मिळवतात, पण करतात मात्र स्वतःच्या मनाचं. या व्यक्ती खूप मेहनती असतात व आपल्या ध्येयापर्यंत या मेहनतीने पोचतात. यांनी आपलं बिहेवियर बॅलन्स ठेवावं. अशा प्रकारे मे महिन्यातील व्यक्तींचा स्वभाव असतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन नक्की कळवा. माझ्या चॅनलला नवीन असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.